तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी किती भिजलोय. तर तुम्ही म्हणता सर एवढा पावसात ही भिजत कुठे गेलता? तर मित्रांनो रितूला वडापाव खाऊ वाटत होते. अजून रितूला वडापाव खाऊ वाटायला लागले म्हणल्यावर चला म्हणलं आता जाऊन म्हणलं वडापाव घेऊन यावं. तर ही बघा तिच्यासाठी वडापाव घेऊन आलो एवढं पावसात भिजत भिजत जाऊन. पण कसं आहे ना, तिला ह्या गोष्टीची किंमत नाही. सारखं विनाकारण माझ्यासोबत भांडण करणार, कुठल्या पण गोष्टीत म्हणजे असं हट्ट करून बसणार. जाऊ दे म्हणलं आता काय पावसात भिजत का होईना वडापाव घेऊन येणार म्हणलं तिला. पण तिला खरंच जास्त खाऊ वाटत होतं दालचा राईस. पण विषय काय झाला, दालचा राईस नाही भेटला. बघितला का अजून फुगड बसली. परत म्हणली मला वडापाव आणा. एवढा नवऱ्याने कौतुकाने आणले ती, म्हणजे काय म्हणते त्याला, कौतुकाने वडापाव घेऊन आलाय. तर बघितला बघा आता साधं बघ पण नाही, बघ पण आग आधीच भिजून आता अंगावर पाणी होती काय.
गेले किती वाजता होते? लवकर चावी हुडकून दे, मी लगेच तुला घेऊन येतो.
हां
हा, आणि गेल्या आणि किती, आता किती वाजलेत? साडेतीन वाजत आलेत.
तर मित्रांनो ही तर वडापाव
पकडा तुम्हीच आणि गिळा.
नाही खाणार तुम्ही वडापाव का बरं?
नाही खाणार. हा, गिळा तुम्हीच, तुमच्यासाठीच मागवलं, कारण की मी घरात काहीच केलं नाही.
तर मुद्दामून मी मित्रांनो मी मुद्दामून व्हिडिओ चालू करून आलो. तुम्हाला माहीत होतं की मी एवढं भिजत येऊन सुद्धा म्हणजे हिला कुठल्या गोष्टीची किंमत नसणार आहे.
हा हो
कारण तर हिला खायचं होतं दालचा राईस, आता नाही भेटला मी त्याला काय करू?
हा मग बरोबर. आपण तुम्ही गेले किती वाजता होते ना, मला हे म्हणायचं होतं.
दोन वाजता गेलतो. हा दोन वाजता गेलतो, आता वाजले तीन, तीन वाजले तीन बघ.
हा मग मग तीच म्हणते तीन वाजले, तीन वाजून गेलेत, तीन वाजून गेलेत.
तर मित्रांनो तीन आता तुम्हाला मी ही पण विषय सांगतो मित्रांनो.
हा
तर मी सगळीकडे म्हणजे अख्ख्या पंढरपूरमध्ये अख्ख्या नाही नाही नाही
काय उडकलं नाही. पावणे पावणे तीन वाजता काहीतरी आहे ना, तुम्ही फोन पे कोणाला काहीतरी घेतलं होतं.
फोन पे काय घेतलं मी तुम्हाला?
हा ती मला नाही माहिती, ती जर पडलं असतं ते ती पण सांगितलं असतं.
थांब थांब, कशा तुला कुठं माझ्या मोबाईलमध्ये फोन पे नाही, माझ्या मोबाईलमध्ये फक्त गुगल पे.
फोन पेचं नोटिफिकेशन इथं पडलं होतं ह्या मोबाईलला. हा हा बरं ठीक आहे, गुगल पे तर गुगल पे, पण त्याचं नोटिफिकेशन इथं पडलं होतं.
अहो त्यात फोन पेचं नोटिफिकेशन
काय दाखवू तुम्हाला आता प्रूफ दाखवू, प्रूफ दाखवू.
त्याचं नोटिफिकेशन इकडे परत नाही, कारण का माहिती आहे पड आण मोबाईल, आण मोबाईल अजून ती हा घे की जा जाऊन घे.
घ्या तिच्याकडनं, घ्या तिच्याकडनं, तुम्ही घ्या की ती मा हा काय वेगळा असला.
अजून जर का त्यात जर का प्रूफ वेगळा असला, आबी हे आबी हे दोन मिनिटं इकडे ये जरा. हा बता दूध का दूध और पाणी का पाणी इधर ही हो जाएगा.
खरं बोलायला शिका जरा. बरं काय करत होते?
आता मी खरंच बोलतोय.
हा इतक्या वेळ काय करत होते?
अगं पूर्ण पंढरपुरात अख्ख्या हिंडलोय दालचा राईस.
हा हिंडलोय. हा
अजून पावणे तीन वाजता माझं ट्रान्झॅक्शन एक पण नसलं.
त्या दिवशी आबीनं आणला होता,
आबी दालचा राईस कुठं आणला तू पावणे तीन वाजता एवढ्या दुपारचं?
पावणे तीन वाजता नाही आणलं.
पण आणला होता ना, आणला होता ना, आणला होता ना.
प थांब थांब पावणे तीन वाजता दोन वाजता आणला का तू?
हा दोन वाजले होते, दोन वाजले होते तुला कामावर नाही यायला.
थांब थांब हा दोन वाजले कुठं आणला रे तू? इकडे ये तू, बाहेर ये, बाहेर ये तू जरा, ये इकडे जरा. अहो ती माझा मोबाईल घेऊन ये, ते फोन पेचं तिला नोटिफिकेशन मध्ये दाखवायचं. तर मित्रांनो बघितलं का आता पण ही वडापाव आणलेत, त्याची तिला गरज नाही.
दाखवते की.
म्हणजे एवढा नवरा आपला बिचारा पावसात इकडे ये तू जरा इकडे. किती तू किती वाजता आणला होता हिला दालचा राईस?
दोन वाजता
हा
दोन. कुठल्या दुकान उघडं होतं दोन वाजता?
ट्रॅकच्या समोरच.
कळलं का?
ट्रॅकच्या समोर जा. आता पण ट्रॅकच्या समोर जायचं आपण. अहो तिथं मी एक मिनिट एक मिनिट तिथं मी किती वाजता गेलो हे पण बघायचं.
हा आता काय जायचं?
तर त्या जर का चालू नसलं काय देणार
हा काय देणार म्हणजे?
अजून? माझ्या मोबाईलमध्ये गुगल पे आहे आणि गुगल पे मी इथनं ट्रान्झॅक्शन केलं असेल.
अर्ध तासाखाली काय?
हां अभि सेंड राखी शगुन काय आहे सांग रे जरा, मी काय ट्रान्झॅक्शन केलेलं आहे का काय आहे सांगते मला फक्त.
हसू नका, पचका करू नको, बघ काय तर आहे.
सांग लवकर, सांग चल.
आपण दाखवूया ह्यांना काय
काय नको दाखव.
मित्रांनो थांबा, तुम्ही पण बघा. थांब थांब थांब, नाही नाही बघू द्या. तू माझ्यासोबत एवढी भांडणं केली ना तर ही बघू शकता मित्रांनो, राखीचं काय तर हाय विषय.
काय.
तर काय नसताना विनाकारण विनाकारण हा
विषय काय झाला, विषय काय झाला मी सांगते. मी फक्त तेवढंच बघितलं, मी काहीच बघितलं नाही त्याच्या पुढचं.
अगं पण मी फोन पे वापरतच नाही. फोन पे फक्त ह्या मोबाईलमध्ये, पण गुगल पे आहे माझ्या मोबाईलमध्ये.
हा मग त्याला पडलं, त्याला पडलं, मग माझं डोकं हल्लं. म्हटलं ही माणूस अजून पण गावात फिरते.
अगं पण तुम्हाला विचार ना काहीतरी, तू तू विचारायला पाहिजे मला तू.
काय विचारू मी, काय विचारू मी, काय विचारू?
हा मग म्हणजे अरे बघला काय तुझी बाहेर ये जरा बाहेर, तू बाहेर ये, बाहेर ये तू तिथनं आतमधनं ही बघून आता मला दालचा राईस एवढ्या दुपारचा दालचा राईस कुठे भेटतात सांग तुम्हाला.
तुम्ही गेल्या जर दोन वाजता म्हटल्यानंतर
भेटतंय की.
जा घेऊन ये मग तू जाऊन.
बस का.
पैसे दे,
अख्खं पंढरपूर हिंडलं पंढरपूर.
मी आणून देऊ दालचा राईस.
चला आणून दे तू तुझ्या हॉटेल मधनं आणशील.
बरं खाय ऐक की, वडापाव खायचा नाही काय?
सांग लवकर रोख तयार आहे.
मला दालच्या राईसच खायचा. आणा दालच्या राईस
बघ देऊ दे देऊ दे हो जरा ग खाऊन टाक आता.
देऊन टाका, देऊन टाका.
हो वडापाव पण गेला, दालचा राईस पण गेला. आता कोण
बसा मग उपाशी. मी पण घरात काय केलं नाही, बसा उपाशी.
हॉटेल रजिस्ट्रारला सगळे मिळतंय, जाऊन आणायला लावा.
हॉटेल रि हॉटेल हॉटेल रजिस्टर आहे बंडिशा गावामध्ये.
पण लय लांब जावं लागतंय आता. या आधी इथं जवळ होतं तर जात होतो.
तर मित्रांनो विषय काय झाला माहिती तुम्हाला, आता रिअल मध्ये सांगतो. ती काय रडायला लागली तर
पाण्यात खेळायचं तिला.
पाण्यात काय आहे? वा वा आरू ओय नको नको, आण आण, मी देतो तुला, मी देतो माझ्या पिल्लूला मी देतो.
चला
तर ही कशा पाय रडायला लागली, वडापाव घेतल्या रडायला लागली. पिलू ही तर तुला वडापाव खायला दर रे, तू इकडे जातो बाहेर.
काय
काय खाणार आहे का नाही तू आता वडापाव?
दालचे चारा तुम्ही, दालच्या राईस भेटते.
अगं तू नाही भेटत का दालचा राईस?
तुम्ही कसं असते माहितीये का, एक कामाला गेला ना त्या कामाला जात नाही, मोकार हिंडून येतात.
बरं मी थांब, कुठे हिंडलो सांग मला तू आता.
हा तुम्हालाच माहिती, तुम्हालाच माहिती.
काय याचं काय? अगं नाही ग, मी ज्या कामासाठी गेलतो ना.
नाही भेटलं ना तर तुमचा मला फोन तेव्हाच यायला पाहिजे नव्हता कधी.
अगं सर इकडे हिंडून हिंडून मग तुला फोन केला म्हणजे मी पहिल्यांदा.
हा नाही काय म्हंटल तुम्ही, नाही ना गावातून आणतो की चांगला भेटतंय गावातून आणतो, असलं बोलायची गरज नव्हती.
हो तर मी
चावी शोधून ठेव. मी बिचारी गरीब, लगेच चावी हुडकून दोन मिनिटात तुम्ही घरी येऊपर्यंत तुम्हाला चावी भेट
बघितलं का म्हणजे मित्रांनो ही गरीब कशी झाली, चावी हुडक कुणाला
नाही. तुम्हाला खरं किंमत नाही, माझी किंमत नाही तुम्हाला. जर मी कुठली गोष्ट तुमच्याकडे मागत असेल ना तर ती लगेच देत देतच नाही तुम्हाला.
काय रे तू येडबीड तर नाही लागलं तुला?
हो बरोबर आहे.
अरे गार होतील, खा बाबा लवकर.
गिळा ना तर बसा, उगाच डोकं खाऊ नका.
हो काय मारीन बघ आता मी तुला. हो डोकं फिरू नको. तर मित्रांनो बघितला काय करू अक्षरशः म्हणजे इतकं पंढरपूरमध्ये जर का तुम्ही मित्रांनो थांबा जरा, पंढरपूरमधनं कोणी व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा की बाबा दालचा राईस कुठे भेटतंय का पंढरपूरमध्ये, म्हणजे असं दुपारचं
इथं पावसा पाण्यात काम करते ती तर बघतायत. आणि जर चुकून एक पण कमेंट आली ना मग बघा मग तुम्ही.
भेटतंय.
भेटतंय. ए इकडे तू इकडे विनाकारण भांडण लावू नको.
तू कुठं आणला होता? सांगितला का?
सांगितलं की श्रीला काय काय नाव आहे तुझं?
कुठलं? बरं जा उगदर, तुला तू आणलं ना मी तुला हजार रुपये देतो.
आता पावसाळा जात नाही मी आता.
हा चल मी येतो, चल काय असेल ते तुला.
अहो खरंच मी त्याला सांगितलं असतं ना तर त्यानं येता येता आणलं तर असतं. ती बिचारा कधी पण काय पण आण.
अगं भीक मागू, ए भीक मागू, कुठं भेटलं नाही ग?
तुम्ही तुम्हीच भीक मागू ना, डोक्यातच बसले असते आता पाठ.
सांग तिला भेटलं नाही कुठं.
काय सांगू?
अख्ख्या पंढरपुरात हिंडून तासभर हिंडलोय मित्रांनो, अक्षरशः पावसात भिजलोय. तर आता असं तर म्हणते का, अहो जावा तुम्हाला सर्दी होईल, तुमचं डोकं पुसा.
हा सर्दी होईल. पावसात भिजले तुम्ही, माझ्या कामासाठी नाही भिजले तुम्ही. जसं गेले तसं जर बघून लगेच आले. अर्धा तास लय झाला, अर्धा तास लय झाला.
अरे अरे तस मला फक्त, तर मित्रांनो मला फक्त मला वाटत होतं की बाबा कुठं तरी भेटल, इकडे तिकडे भेटल.
अभि टाइम काय झालाय रे?
अक्षरशः मी ईस बावीपर्यंत जाऊन आलो, ईस बावीपर्यंत.
तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले.
बघा पावणे चार वाजलेत. दोन वाजता गेलेला माणूस पावणे चार वाजता घरी येतोय.
आता आता इथंच अर्धा तास गेलाय व्हिडिओ मध्ये आपल्या.
हा अर्धा तास गेला, अर्धा तास गेला.
हा मग आता आल्यापासून तुम्हाला अर्धा तास खाल्लाय काय?
हो
हा
फिरताय हिडताय ती बोला की कोणासोबत होते सांगा आता खरं खरं.
आल्यापासून तुम्हाला अर्धा तास खाल्लाय. हा एकटाच होतो कोणाचा होता?
एकटे नव्हते तुम्ही.
आता अवघड झालं हो. आता खरी ही गोष्ट अवघड झाली. तर मित्रांनो कसं आहे ना, कोणासाठी किती पण करा.
काय नाही, खऱ्या मनानं चांगल्या मनानं जर कोणासाठी किती काय केलं ना त्या त्या गोष्टीची जाणीव व्हॅल्यू असती.
तर
पण आमच्यासाठी कोण काय करत नाही, तुम्ही लोकांसाठी करता.
तर मित्रांनो जाऊ दे, आता मलाच भूक लागली, मी काय करतो, मी आता वडापाव खाऊन टाकतो.
गिळा मग तुम्हीच, गिळा मग तुम्ही.
होय चल घरात यायचं नाही मग, चल थांब बाहेरच बाहेर.
थांबा तुम्हीच पावसात.
हा कुठे आहे पाऊस? पाऊस नाही पडत, पाऊस मी भिजून आलो.
मग पावसात कमी तर करत होते की मी भिजले, मी पण भिजले.
कुठे भिजली दाखव कुठे?
ही बघा की, हा बघा की,
तर ही काय भिजली भिजली नाही, भिजलोय मी, दिसतंय का बघा.
हा शर्ट तसलं घातलंय म्हटलं.
अगं पण मी नुसतं फक्त मागे डोकं तर पुसता पण नुसतं.
काय म्हणू, का बोलू मी, का बोलू मी?
तर कोण माझ्या माझी कोण काळजी करणारे असेल तर त्यांनी
माझ्यासाठी जर भिजले असते ना तर मी मस्त तुम्हाला टावेल बिवेल आणून दिला असता.
तर मित्रांनो विषय काय माहिती आहे, जर का दालचा राईस आणला असता ना तर हिने मला टावेल आणून दिला असता.
तुम्ही भिजताय दुसऱ्यांसाठी, जाताय दुसऱ्यांसाठी.
जाऊ द्या, कसा वाटला व्हिडिओ तुम्ही सांगा आता कमेंट करून. तर ही काय आमची भांडण नव्हती, जस्ट कॉमेडी होती.
नाही माझं तर लय संतापले डोकं, माझं लय संतापले डोकं.
बरं हे जाऊ दे, काय बरं मित्रांनो काय नाही, विषय कॉमेडी होती.
मी घरात काही स्वयंपाक केलेला नाही.
हा खाली बघ हे खरंच मी पण खाणार नाही, तू पण खाणार. तर मित्रांनो घरात काय स्वयंपाक केला होता दालचा राईससाठी, पण त्यात माझी पण काही चुकी नाही, मला पण नाही भेटलं, त्याच्यामुळे मी पण नाही आणलं. तर tata bye bye, love you all.
तुमचीच चुकी आहे.